रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिणचे येथे शिवछत्रपतींच्या अश्वारूढ मूर्तीचे रविवारी लोकार्पण. हातकणंगले तालुक्यातील मिणचे येथे माजी अर्थ व शिक्षण सभापती प्रवीण यादव यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या शिवतीर्थ मिणचे येथील जलाशयाच्या मध्यभागी उभारलेली छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अश्वारूढ मूर्ती सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. या मूर्तीचे लोकार्पण रविवारी 26 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजता मोठ्या उत्साहात होणार आहे. सोहळ्याचे उद्घाटन मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले व पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते होणार आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचे उद्घाटन होणार आहे. अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर विनय कोरे राहणार असून आमदार सतेज पाटील, राजेंद्र पाटील यड्रावकर, अशोकराव माने, अमल महाडिक, राहुल आवाडे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या भव्य कार्यक्रमासाठी सर्व शिवभक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्रवीण यादव यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिणचेहून संदीप रोकडे.
हातकणंगले तालुक्यामध्ये मिणचे नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्तीचा लोकार्पण सोहळा उद्या दिनांक 26 रविवारी संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रराजे भोसले साहेब, तसेच आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब, आपल्या विभागाचे खासदार धैर्यशीलदादा माने, तसेच वारणा उद्योग समूहाचे नेते आमदार विनयरावजी कोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली समितदादा कदम प्रदेश अध्यक्ष जनसुराज्य शक्ती पक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली होतोय. त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आमदार बंटी पाटील साहेब, आमदार अमल महाडिक साहेब, आमदार यड्रावकर साहेब, आमदार अशोकराव माने बापू, आमदार राहुल आवाडे साहेब, माजी आमदार सुजित मिणचेकर साहेब, KDC बँकेचे संचालक विजयसिंह माने साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व शिवभक्तांना माझी विनंती आहे की आपण या सोहळ्यामध्ये उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवावी. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व शिक्षण सभापती म्हणून मी सर्वच शिवभक्तांना विनंती करतो की आपण उपस्थित.